छत्रपती संभाजी जयंतीनिमित्त आजेगाव सर्कलमध्ये विनायकराव भिसे पाटील यांच्या उपस्थितीत कॉर्नर बैठक संपन्न. हिंगोली सेनगाव तालुक्यातील आलेगाव सर्कलमधील मौजे धनगरवाडी, आजेगाव, शिंदेफळ, शिवणी कुटे, शिवणी काळबांडे इत्यादी ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी कॉर्नर बैठक घेण्यात आली. छावा दल संघटनेतर्फे आयोजित व छावा दल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री विनायकरावजी भिसे पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा यावर्षी अठराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. या अठरा वर्षांमध्ये जयंतीच्या माध्यमातून शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक या क्षेत्रांमध्ये मौल्यवान कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना मानचिन्ह देऊन त्यांच्या कार्याची दखल घेतली जाते. छावा दल संघटनेने या अठरा वर्षांमध्ये विविध समाजातील तळागाळातील जनतेच्या प्रश्नांचे, अडीअडचणीचे निवारण केलेले आहे आणि ते भविष्यातही सुरूच राहील. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी देव, देश, धर्म यासाठी दिलेले बलिदान, महाराजांचा इतिहास हा अविस्मरणीय आहे आणि या इतिहासाला उजाळा देण्यासाठी आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या अनुषंगाने त्यांना मानवंदना देतो. याही वर्षी आपण मोठ्या जल्लोषामध्ये, उत्सवामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करणार आहोत. यावेळी ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना माननीय श्री विनायकरावजी भिसे पाटील यांनी जयंतीला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले. यावेळी त्यांच्यासोबत छावा दल जिल्हाध्यक्ष हिंगोली ॲडव्होकेट रमेश शिंदे, छावा दल उपजिल्हाध्यक्ष हिंगोली प्राध्यापक मोरे सर, प्राध्यापक अंभोरे सर प्रवक्ता, प्राध्यापक कल्याणकर सर प्रवक्ता, आसिफ पठाण, इंजिनियर शुभम बहिरे, सुधीर सोडगीर, रवी इंगळे, शुभम बांगर इत्यादी व समस्त ग्रामस्थ यावेळेस उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्क हिंगोली प्रतिनिधी रामेश्वर पोले.